जिवंत हेकरू जिवंत, पहिल्यांदा बघतोय पहिल्यांदा.
दोन्ही जिवंत आहेत.
हा मा- मावशी आलो त्याला जिवंत कर.
शोधा आता फिशला हात बाई आता आहे चंपा
हा यो पान चप्पल चप्पल इंग्लिश मासा किती रुपये यो?
काय आहे?
हा आहे नारबा बोट्या, यो डोका जो तुला नाही.
या बोट्या यो डोका.
इकडं कोळंबी
कोलंबी मला खूप आवडते.
तुला खूप आवडते कोळंबी, आपण खाऊ.
केलाय म्हणजे
आता माऊ, आता माऊ, आता माऊ प्लीज.
थोडा
ओके.
ते बघ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आज सोना डिडू तुला घेऊन आलोय कुठे?
करंजा जेटीवर आलेलो.
करंजा जेटीवर. लास्ट टाइम पण आपण आलेलो, मच्छीचा स्टॉक केव्हाच संपला आणि आता परत आलो.
हो, आणि यांना पण फिश मार्केट, हा,
आम्हाला समुद्र दिसला होता हवाला एक समुद्र.
येस,
आणि फिश मार्केट आणि समुद्र त्यांना बघायचं होतं आणि बोटी
हा बघा,
बघायचा होता आणि अशा मोठ्या मोठ्या बोटी बघायच्या होत्या.
पण बघायचं होतं. हा,
हा बघा समुद्र.
हा ना सोना, सोना पिचकली वाटत.
मामा,
सोनाला मांडीवर नाही घेतला म्हणून.
अच्छा काय?
मामा बघ तुम्ही.
हा यो समुद्र, बदलापूरचा समुद्र.
यो समुद्र, चला जा समुद्र.
सो बघूया आज कुठली कुठली मच्छी भेटते आपल्याला.
हम्म, चला.
सोना तुला काय पाहिजे?
तुला काय हवंय? हा, राग हवाय?
राग हवाय? सोनाला काय पाहिजे? प्रॉन्स. काय प्रॉन्स?
प्रॉन्स, प्रॉन्स पाहिजे तिला. बर्फ बघा काय इथे.
चला कम्प्लीट चारचा टायमिंग असतं आणि आज आम्ही जरा लवकर आलो. किती वाजले? सव्वा चार नाही साडेचार व्हायला आले.
साडेचार काय?
बर्फ ना मच्छी काढतात. चल गो, चला सुरुवात झाली. मार्केट आता आताच भरायला लागलाय ना.
हा, आणि त्या आणि त्या मच्छी कापायला मावशीच तिथे बसतात, त्यांचे ते सुरे अजून फ्रेश आहेत.
लास्ट टाइम आपण लेट झालेलो. हा सूर्य अजून तसेच तसेच आहेत, फ्रेश आहेत. पहिले आपणच काती लावू त्यांना.
हा, माकली आहे ना,
चल माकली माकली
बापरे, मस्त आलं ना.
ताजी ताजी आहे एकदम फ्रेश.
सर्व शंभरची घे.
शंभर रुपये
शंभर रुपयाची सगळी बघ.
सगळे <laughs>
टोपलींची पण, टोपलींची पण.
हे शंभरची.
नको.
हा.
कलेट बघलास काय कसला मोठा आहे?
हो, कसलं मोठं आहे.
कलेट म्हणजे काय माहिती आहे ना? मोठा पापलेट.
हा, तो तिथे तिकडे तिकडे
पापलेट यो कलेट कसला मोठा आहे. दीड किलोचा असेल तो, दोन किलोचा असेल तो ना?
असा हाताने आहे पण एवढा आहे असं. हम्म, दोन किलोचा असेल ना तो?
नाही कमी असेल थोडा. कमी असेल काय? दीड दीड किलो, दीड किलोचा एक पापलेट. सोना घ्यावाचा? सोना battery low,
Yes yes yes.
Battery low का?
बोल ना, बोल ना, काय तर बोल.
बॅटरीला
जिवंत हेकरू, जिवंत.
दोन्ही जिवंत आहेत.
पहिल्यांदा बघतोय, पहिल्यांदा. हा मा- मावशी आलो त्याला जिवंत कर.
सोना आता फिशला हात लाव. हे बघ मग या गावऱ्या हलतात ना.
हा याच्या ना आलो ते बघ, हे बघ.
हलताना हे काय
हो
हालताय बघ तो, वालताय बघ दादा. उरला तर खोबरा उरला.
बाबा हो, खोबरा नाही उरला पाहिजे काय? तो उरला तरी चालल. मावशी लयच पैसे बोलते रे याचं. जिवंत आहे पण हे जिवंत आहे.
जास्त जास्त घेऊ.
हा कोलंबी जिवंत आहे.
बघ आता, बघ आता बघ.
हो रे, हो बघ,
जिवंत आहे हो.
देवातच नाही.
जिवंत जिवंत.
ताई
हा
एकरून घेतो बारका आहे तो छोटा वाला.
बारका एकरू पण माग बोलते मावशी.
नाही माग बोल.
मा
मला मच्छीचा वास येईल अंगात, थांब ना.
तो बोला तुम्ही बघ हलतोय ना बघ कधी हलतोय बघ.
हो
तुम्हाला तीनशेला देते सगळे तर पाचशे देता.
मोठ्या पकडू ना का पाचशे द्या.
सगळा पकडून पाचशे.
सगळा घ्या.
इथं आम्ही मच्छी साफ करायला घेतले. मॅडम बघ थकले थकले.
पाय दुखलं कधीपासून उभी राहून राहून मग.
हा? तुझ्या पण दुखले का? आणि मस्त आता मार्केट भरलाय तिकडं. आमची थोडीफार मच्छी घेऊन झाले.
हा पण आज थोडी मच्छी महाग आहे, कारण हवा जास्त सुटले ना, क्लायमेट दोन तीन दिवस बदललाय, त्याच्यामुळे मच्छी जाम अं, महाग झाली आहे ना.
महाग आहे थोडी. येस, महाग झाले मग.
आणि आणि मच्छी कमी पण आले मार्केटला.
एवढ्या पिशव्या झाल्या नाही ना, कमी पण आहे ना.
आम्हाला वाटलं आम्ही पहिला पोहोचलो तर आम्हाला जास्त काय काय बघायला भेटेल.
जास्त काय काय भेटेल, पण मार्केटच डाऊन आहे तिकडे. नव्वद बोटी पकडल्या बोलतो गुजरातच्या.
हो, गुजरातच्या ना.
चला साफ करायला घेतलंय मस्त आता मच्छी. आता घरी गेल्यावर दाखवू काय काय घेतलंय ते.
हा,
आमच्या पाच पिशव्यांच्या सध्या आम्ही दोन पिशव्या केलेल्या आहेत, पण त्या तुम्हाला आता घरी जाऊन दाखवू आम्ही काय काय मच्छी आहे.
मासे दोनच पिशव्या गेल्या.
पुन्हा एकदा बोलतो मार्केट फिरायचं आहे काय?
बाई हा काय आहे?
हा
चंपा या.
यो पान चप्पल चप्पल
काय आहे? चप्पल पीस.
इंग्लिश मासा किती रुपये यो? तीनशे रुपये किलो.
यो बघा हलवा.
चांगला लागतो यो चप्पल? पापलेट समजून. <laughs> चप्पल पंचवीसशे रुपये हलवा.
हलवा ना, हलवा ना.
किती किलो? तीन तीन किलो पडेल ना? तीन किलो तीनशे. तीन किलोचा हलवा
बघा साडेतीन किलोचा.
साडेतीन. चला आज थोडा मार्केट टाईट आहे, थोडा म्हणजे बऱ्यापैकी टाईट आहे, कारण मच्छी खूप कमी आली.
जोडीचं कसं चाललंय बघा हाताला पकडून, आणि येताना गाडी नुसतं भांडणार ना.
हो नुसतं भांडणार, नुसतं भांडणार.
आता बघा
ये वरची मुलं सगळा महाग होत चालला आता, मच्छी पण महाग झाली.
बर्फ आल्यावर डान्स
आणि आज चिकन घ्यायला गेलो, चिकन पण वाढला, भाव वाढला चिकनचा पण.
भाव वाढला काय? आणि कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल I P L बद्दल काय बोलले होते तुम्ही?
हा ड्रीम इलेव्हन ला काय लागत नाही ना आज. आज I P L पण cancel, total I P L cancel. चला मच्छीला येत असाल तर थोडा रेट वाढलेला आहे, कमी जास्त रेट होत चाललाय.
हा, आणि रेट वाढलेला आहे म्हणजे मार्केटला मच्छीच नाहीये.
हा मच्छीच नाही त्याच्यामुळे रेट वाढवलाय.
लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तेव्हा भरपूर मच्छी होती.
हा आणि तेव्हा स्वस्त पण होती, आता तीच मच्छी शंभर दीडशे रुपये एक्स्ट्रा.
हे बघा समोर.
समुद्र, बदलापूरचा समुद्र आहे हो. सोना, बदलापूरला अशा समुद्र असतो? हा चला
हे पाय नको घालू पाण्यात.
सोना चल ना, तू काली पडेल, भरपूर काली पडेल तू, माऊ सारखी काली होशील. चला आणि आता आम्ही निघणार आहोत रात्री.
ती आली का?
मी जाणार आहे पहिले मित्राच्या हल्दीला, नंतर गावात हल्दीला जाणार आहे, त्याच्यानंतर रात्री निघणार आहोत आम्ही आम्ही यात्रेसाठी.
येस, उद्या दापोडे गावाची जत्रा आहे.
सासरवाडीची यात्रा आहे.
हे पालनात कोण कोण बसणार?
सगळ्या पाळण्यात एक पाळणा सोडला.
पाळणाच नसतो तिकडे,
कोण बोलला असतो ना?
तिथे जम्पिंग जपांग असलं तरी यांचं पोट भरेल.
पाळणाच नसतो तिकडे, पोट भरेल.
चला दमतील ना थकतील.
मी मावशी आता पाहतो.
करंजावरून आलो, मच्छी घेऊन आलो मस्त. आता इकडे वाटे लावलेले आहेत प्रत्येकाचे, कसा वाटा आहे तो मी सांगतो आता रेट. भक्ती स्पेशल काय आहे हा?
तुम्ही वाटा सांगता.
नारबा, भक्ती स्पेशल नारबा ओनली ट्वेंटी रुपीज.
नारबा यो आहे, यो नारबा आहे.
काय? अच्छा. आणि आपल्या शॉपवरून कॉल आलेला आहे. हा आहे नारबा
या बोट्या यो डोका
बोट्या, यो डोका जो तुला नाही. इकडं कोळंबी,
कोलंबी मला खूप आवडते.
तुला खूप आवडते कोळंबी, आपण खाऊ
घे मग खा खा खा.
<laughs> आपण खाऊ,
आवडते ना? खा.
नको.
आवडते ना? पळाली ना रे, पट्टा घाबरते काय?
आवडते तिला, पण ती घाबरते.
ओके, मग ही कुठली आहे?
काय?
आता सगळी काढली ना.
हा यो काय?
यो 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 हेकरू, हेकरू आहे, जिवंत होत दाखवलं ना आपण.
हा यो एकरू जीव एकरू जिवंत होता तो. आणि हे डोकं डोकं मी काढलं. थांबा जरा.
ही सुरमईचा डोका आहे, मग मी ओळखीन नाही. यो पोपट, पोपटचा पोपटचा डोका आहे, यो सुरमईचा डोका आहे.
नाही यो सुरमई, यो सुरमई, यो पोपट.
ओके, आणि ही बोटी आहे. थांब हा थांब र.
एवढी ऍक्टिंग नका करू. हलवा आहे तो, हलवा आहे गप्पाचा.
अच्छा, यो हलवा, हा हा हलवा आहे, सुरमई आहे. यो आहे यो पोपट खाऊ आहे आणि अजून म्हणजे जिवंत कोळंबी.
हा, ती ब्लॉग मध्ये आपण बघितली होती, ती
माऊ या माऊ.
हा येस,
आम्ही घेतली.
पंकज मामा खाऊ करू.
खा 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 खा.
खाऊ तरी खाऊ करू. ती कालपासून डब्बा मिरवते हा इकडे. खाऊ बघे, ये हे बघ खाऊ. खारवडी आहे ती. ये ती मग खारवडी आहे.
सत्य.
चहा पिणार ना?
चला.
मला रॉक बघायची.
हो हो हो,
सो गाईज, आम्ही आता आलो घरी. तिथे ठेव लगेच. नो, आम्ही आलो घरी आणि जेवण वगैरे झालं आहे. मी चेंज पण केलं. आम्ही आता जाणार आहोत घरी दापोड्याला.
नाही रे.
उद्या दापोड्याची जत्रा आहे.
आणि आम्ही करणार लेमन.
येस. ए
मामाजी आ गए.
मामाजी आ गए.
मामाजी मामाजी.
तू थांब. ती सोना सोना कडी आहे, कडी कडी. एक
शोना शोना शोना.
उघडा उघडा ना. ओ उघडा.
I
<laughs> so मामा, तुम्ही एकदम परफेक्ट टायमावर आलेला आहात आणि या आम्ही जी गेम खेळतो त्याच्यात तुम्हाला सुद्धा पार्टिसिपेट करायचं आहे.
शंभर टक्के. आणि विन कोण होणार?
तो पण मी
पंकज मामा.
गेम काय आहे विचारा का?
बाबा नको, चला तुम्ही.
का सोना थांब थांब जरा.
दिसला दिसला.
मामा असू द्या ना.
पार्टिसिपेट करणार.
आम्ही आज लेमन चॅलेंज
नो
ए हात मत लगा.
करणार आहोत. मामा या, तुमच्या तिघांसाठी तीन लिंबू आहे.
नो हो
मारूंगी. कान के नीचे बजाऊंगी
नो
चला ना.
तेरा.
नो सोनाची नो नो
नो सोना, मामा बघ तुझ्यासारखे बोलतात.
बसा बसा.
नो नो.
मामा तुम्हाला काहीतरी सांगू का?
काय
आम्ही ना तिघींनी ना मिळून ना आईस्क्रीम खाल्ला.
तो पण चिकू
चिकू चिकू.
पंकज मामाला काय ठेवला डबा पुसायला? चाटायला डब्बा ठेवला का पंकज मामाला?
आधी ना
सो चला चला चला, आपण लेमन चॅलेंज करूया.
पहिले मी लास्ट लाईन.
मी व्हिडिओ घेणार, तुम्ही लेमन चॅलेंज करा.
मामा मामाला मी असं भरवेल की मामा खातील.
हा
हो थांब थांब थांब, दीदी नको, दीदी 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 थांब
माऊ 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 पंकज मामाच्या मांडीवर बसणार आणि मी
पहिले मी खाईन.
थांब, पहिलं थांबा. ए चला लेमन चॅलेंज.
बघू कोण कोण काय.
पहिलं दीदी खाणार आहे.
ए मा ए मोठा वाला मी घेणार आहे. हा
थांबा थांब.
ओके.
मोठा वाला मी घेणार.
ए कोणाची कोणी कोणाच्या ह्याच्यात बोलायचं नाही. दीदी खा चल.
तिथं तोंड वाकडा नाही व्हायला पाहिजे.
नाही का आला?
खाल्ला खाल्ला. दी do D do D do D.
आला दाखव.
हो ओ भाई.
हो रे, आता गुड्डू.
मी तर पण ती तोंड वाकडा केलाय म्हणजे तोंड वाकडा केलाय
नाही नाही नाही, ओ थोडा थोडा
आता माऊ, आता माऊ,
म्हणजे
थोडा.
आता माऊ प्लीज. ओके.
ते बघ.
नाही, एवढा आंबट नव्हता.
नो रिॲक्शन.
चांगला तर लागते काय?
तुम्ही पण खाता मग चांगला लागता तर.
नाही बाबा, ते बघ.
कसं खाल्लं रे ई?
ते बघ.
चावला रे अक्का दोघी बी पण.
पाणी आणते, थांब मागं. ए चल.
माऊला मला नको पाणी ये. दोघी खाल्ला यार, आपल्याला नाही जमत.
ए चल, यागाने लिंबू पाणी बनवून आणलं.
हा, आता पंकज मामाला लिंबू पाणी बनवा. कोण बनवतो?
मी लिंबू घालायला लागेल मग पाणी द्या.
नाही नाही, आता पंकज मामाला गाडी चालवायची आहे ना, मग लिंबू पाणी द्यायचं, एनर्जी.
<laughs> शॉर्टकट.
नो ए सोना, लिंबू कापून आण गं. मग पाणी देऊ सागर सोबत. पाणी नाही, आम्ही ना माऊ बघ, आपण ना साखरचा पाणी बनवू आणि मामाला लिंबू देऊ.
नाही, आम्ही ना पाणी.
मामा लिंबू खातील तर लगेच पाणी पितील.
चालेल.
लिंबू पाणी.
मामा कधीपासून ना सोना चुडेलची सिस्टर झालेली या असं जिपरा खोलून.
हा का?
<laughs>
मग.